अरुण भाऊ, ती सोयाबीन वावरली, मक्का वावरली, ते पाणी गिनी सोडा त्याले. काय कर, काय झालं?
अरे तेच ना, पाणी सोडणे बाबा, पण मशीन बी चालू उरली नाही. दोन तीन मेकॅनिक गेले वापस आणि ती मोटर आणली सोबत्याची, ती गेली जळून, ती बी भरून देणं पडते अर्जंट. काय का?
मग एक नवी मोटर घेऊन घ्या ना अरुण भाऊ.
अरे भाऊ, मागच्या वर्षी विहीर खणली, याजानाकडून पैसे आणले, ती विहीर खणली, ते विहिरीचे पैसे काही पडले आणि काही अजून पडलेच नाही. म्हणलं आता काय करू आपण, पहिलं बिल पडलं की लगेच आपण एखादी पाच पन्नास हजाराची मोटर आणून घेऊ.
अरुण भाऊ, पाच पन्नास हजार काय लागत्या? फक्त पंधरा हजारामध्ये मोटर, वायर, स्टॅटर, डायरेक्ट पाणी तुमच्या वावरामध्ये सगळं पेट्रोल. आपल्या शिवण्या गावामध्ये विशाल ट्रेडर्स म्हणून दुकान आहे. चला, तुम्हाला दाखवतो मी. चला, काय चिंता करते तुम्ही?
चल भाऊ, तू म्हणतो तो.
चला बरं.
म्हणजे मग पंधरा हजारात तुला
अरे सगळं लगे हे दुकान आहे ते विशाल ट्रेडर्स अँड हार्डवेअर.
राम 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 राम.
आपल्याला मोटर घ्यायची होती, तर तुमच्याकडे पंधरा हजारामध्ये मोटर आणि स्टॅटर, वायर देता म्हणे तुम्ही.
हा दादा, आपल्याकडे स्कीम चालू आहे ना. मोटर आहे पंधरा हजारामध्ये सर्व स्कीम आहे. पाणी निघून स्टार्टर आहे, मोटर आहे, स्टार्टर पेटी आहे, किटकॅट आहे, फ्यूज आहे, त्याच्यानंतर पाईप आहे, वायर आहे. आणि त्याला ज्या मोटर पाणी निघण्यासाठी तेवढं जसं लागतं मटेरियल तेवढं सर्व आपल्याकडे पंधरा हजारामध्ये अवेलेबल आणि नामांकित कंपनीचं दादा.
पंधरा हजारामध्ये फक्त? हो का?
हा दादा, आपल्याकडे ते सुपरटॅक्स समूह लक्ष्मी नावाने, त्याच्यानंतर अं, वेगवेगळ्या कंपन्या आहेत.
कोणत्या कंपनीचं आला ती मोटर?
जसं तुमच्या बजेटनुसार वेगवेगळ्या कंपन्या, तुम्हाला जर अजून नामांकित कंपनी लागले समजा, जसं की सेवा अँकर झाली, फिलप झाली, ॲक्वागुरु झाली, आपल्यासाठी पण ते पंधरा हजारामध्ये पंधरा हजारामध्ये एक एक तुम्हाला सुपरटॅक्स म्हणून मोटर ती येईल.
म्हणजे पंधरा हजारामध्येच का? सुपर टॅक्स म्हणून का?
हा, बाकीचं पन्नास पन्नास रुपये त्याच्यासोबत मटेरियल.
बर.
मग गॅरंटी गिरंटी ते मोटरची?
आपल्याकडे गॅरंटी आहे एक वर्षाची. मोटर तुम्हाला जळायला नाही. एक वर्षामध्ये केव्हा पण जळू द्या, एक वर्ष तुम्हाला मोटर पीस टू पीस बदलून मिळेल आपल्याकडे.
विशाल भाऊ, मला काय आलं, पाणी आपली विहिरीला कमी, तर ठिबक घ्यायचा विचार चालू आहे.
हा
तर ठिबकवर काही शासकीय स्कीम आहे की?
आहे दादा, आपल्याकडे ठिबक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर लागलं I S I, non I S I दोन्ही प्रकारचे ठिबक आहे. ते पण नामांकित कंपनीचं आहे. तुम्हाला त्याच्यावर I S आयचा लोगो येईल आणि नॉन I S I जर घ्यायचा असेल तर नॉन I S आयचा तुम्हाला त्याच्यावर लोगो येईल. तर ते तुम्हाला पोखरामध्ये घेऊ शकता, महा डीबीटीमध्ये घेऊ शकता. तुम्हाला दोन्ही स्कीमामध्ये आपलं शासकीय अनुदान बसेल असेल ठिबक मिळू शकते का?
तुला शेतीसाठी लागणारं ठिबक सगळं इथं. तुम्ही सांगा फक्त काय काय पाहिजे तर बस.
हे बघा, आपल्याकडे शेती उपयुक्त सर्व साहित्य आहे. जसं की बाबा मोटर पंप आहे, बोर बोरसाठी बोर बोरवेलसाठी पंप आहे, पेट्रोल पंप आहे, चार्जिंग पंप आहे, I S I, non S I ठिबक आहे. शेतीसाठी लागणारी म- मिरचीसाठी लागणारी मल्चिंग होलसेल दरामध्ये भेटते आपल्याकडं. त्यानंतर पूर्ण असं साहित्य आहे जे शेती उपयुक्त आपल्याला ठरतं. आज सर्व साहित्य तुम्हाला आपल्याकडे मिळते.
हो, तुमच्या दुकानचा ऍड्रेस सांगा आमच्या मित्राला.
हे बघा, आपलं दुकान आहे विशाल ट्रेडर्स अँड हार्डवेअर, नवजीवन हॉस्पिटल समोर, अजिंठा बुलढाणा रोड, शिवना.